तर सर्वांना नमस्कार मित्रांनो. तर हे पहा मित्रांनो, आज आपण तुती म्हणजे रेशम उद्योगातली आपण आज संपूर्ण आळ्याची माहिती घेणार आहेत. कारण 1 ते 20 दिवसापर्यंत आपल्यापाशी आळ्या राहतात. त्याचे कसं काम असते, कसं नियोजन असतंय, त्याची पूर्ण माहिती आपल्या व्हिडिओमधून तुम्हाला भेटन बघा. आणि व्हिडिओ नक्कीच बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करायला तर विसरत जाऊ नका मित्रांनो, आणि कमेंट पण करीत जा. तर चला चालू करू आपण आपल्या माहितीला. तर हे पहा मित्रांनो, आज आत्ता एवढ्यातच ह्या आळ्या आलेल्या आहेत. एकदम अशा बारीक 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 आळ्या असतात आपल्या. लय झालं तांदळापेक्षा मोठ्या असतात थोड्याशा. तर हे पहा मित्रांनो, हे पूर्ण 25 ट्रेत दोन रॅकवर, इकडच्या साईडला दोन रॅकवर मांडलेले आहेत आणि परत इकडच्या पण साईडला दोन रॅकवर मांडलेले आहेत सध्याचे. तर हे बघू शकता तुम्ही किती बारीक बारीक आळ्या आहेत. आणि हे आता आपल्या पैसे पूर्ण 20 दिवस राहतात बरं का. 20 दिवसामध्ये पूर्ण कोस तयार करतात ते. तर त्याची तुम्हाला टोटल माहिती भेटन आपल्या ह्या व्हिडिओमध्ये आजच्या. तर हे बघा, इकडच्या साईडच्या दोन रॅकमध्ये आणि परत तिकडच्या पण साईडला दोन रॅकमध्ये मांडलेल्या सध्याच्या आळ्या लहान लहान आहेत. मग ते जशा मोठ्या होत्या तशा त्या ह्या पूर्ण रॅकमध्ये पांगावं लागत आहेत. आता त्यांना पाला पण द्यायची वेळ झालेली बरं का, कारण त्या झोपीमध्ये येतात ना. झोपीमध्ये आल्या का तर मग त्यांना नंतर पाला द्यायचा. ते पहा मित्रांनो, आता पाला कट करायला केलंय चालू. तर पाला पण टाकताना आपण पहिल्या दिवशी कसा पाला टाकावा लागत आहे ते पण तुम्हाला दाखवतो. असं एकदम पाला थोडा थोडा कट करून टाकावा लागतो त्यांना. बारकारे बारीक बारीक आळ्यात ना त्या, त्यांना जास्त लय वर यांगता येत नाही, फाटी मोठी असती परत. तरी पण असं हे शेंडे शेंडे कापावं लागत आहेत. आणि परत असं एकदम कवळा कवळाच घ्यावा लागतो पाला पण, लय असा निबर पाला खात नाहीत त्या. तर ते पण दाखवतो मी तुम्हाला पाला पण कसा ठेवतात. तर पाला पण बघा कसा हिरवागार पाला, एकदम तेजदार. परत बघू शकता आपण पाला पण. तर चला जाऊ आपण आता शेडमध्ये पाला ठेवायला आहे बघा. आता केले पाला ठेवायला सुरुवात बरं का. त्या पहा अशा पद्धतीने पाला द्यायचा बरं का, एकदम मस्त. म्हणजे एकदम काडी काडी तोडून, कारण आता सध्या लहान लहान आहेत त्याच्यामुळे त्या पाला पण जास्त खात नाहीत. एक दोन कवळे कापून आणले का तेवढ्यामध्ये त्यांचं भागत. मग ते जसे जसे मोठ्या होत्या तसं तसं त्यांचा चौथा झोपेचा बोल्ट जर उठला का मग भरपूर आळ्या पाला खातात. मग कसला किती टाकलं तरी जमतं, मग कसला निबर असू द्या काही असू द्या. तर सध्याला एकदम हे पहा असा बारीक बारीकच कट करून टाकावं लागतोय. बघू शकता तुम्ही किती मस्त आळे दिसती आणि कामाचं नियोजन पण असं एकदम व्यवस्थित ठेवावं लागत, तेव्हा रेशम उद्योगामध्ये माणूस सक्सेस होतोय, नाही तर काही नाही. आमच्या गावामध्ये भरपूर माणसं आहेत की ते असे सक्सेस नाहीच झाले, कुणालाच लॉट निघत नाही तर आता सध्या पावसाळ्यामध्ये. तर बघू शकता आळ्या लगेच पाल्यावर रेंगून पूर्ण अशा पाल्याची जाळी जाळी करून टाकली त्यांनी खायला.
तर हे पहा मित्रांनो, आता पण झोपलेली आहेत आळ्या वाटतं समज बरं का. झोपच चालू आहे त्यांची, काही झोपल्यात काही नाही.
हे बघा पुढं समोर
तर पातळ नितळ पाला पण दिलेला आहे त्यांना.
एक अर्धा अर्धा घंट्यातच पुढं पुढं टाकायचा पण झाला नाही पूर्ण आळ्याला.
आता ही दुसरी झोप आहे मित्रांनो त्यांची आपल्यापाशी आल्यापासून.
तर पाठीमागं आळ्यानी बराच आळ्यानी खाल्लंय, कारण त्यांची आता झोप झालेली पूर्ण, त्याच्यामुळे आता ते भूक लागलेली असतील त्यांना, त्याच्यामुळे ते अशा भरपूर खातात.
दुसऱ्या झोपीच्या अवस्थेमध्ये ते सध्या. तर काही त्यातल्या थोडाफार मागं पुढं होत आहे त्यांना झोपीमध्ये पण थोडस, काही झोपत्यात काही उठत्यात. आमचा महादेव
मी तुम्हाला एखादा पाला पण दाखवतो उचलून बरं का थोड्या वेळ.
थोडा व्हिडिओ मध्ये यायला पण लाज होतोय बरं का तो.
ह्यो आमचा माझा भाऊ आहे महादेव,
त्याला माहिती विचारतो पण ते काय सांगत नाही, त्याच्यामुळं मी आवाज बंद केलेला आहे व्हिडिओचा बरं का, आणि दुसरा आवाज दिलाय मी. ते असा भरपूर लाज होतोय त्याच्यामुळे.
बघा किती पाला खाल्लाय त्यांनी, एकदम जाळी जाळी करून टाकली पूर्ण.
पहा मित्रांनो, अशा आळ्या पूर्ण खात्यात पाला.
आणि दुसऱ्या झोपीला मित्रांनो परत याच्यापेक्षा थोड्याशा मोठ्या होत्यात आणि ते पण दाखवतो तुम्हाला.
तर बघा हे असं नियोजन आहे आळ्याचं बरं का मस्त. आणि आता हे दुसऱ्या झोपीची अवस्था आहे यांची, त्या वर तोंड करून झोपात्यात त्या.
हे बघा किती पाला खाल्ला त्यांनी. बघा हे इथं आलं ती काही पाठी मागं पुढं होते झोपायला काही आळ्याला. अजून हे रॅकवर पांगायच्या ना यांना कवा आता.
त्या रानावरले लय मोडते काळपटीच्या रानावरले.
पाणी बाकी घेऊन खाल्लं थोडे.
आता वाळायला आता ना, आता वाला वाला सोडाय खाली.
<laughs>
ओला कशाचा आहे तिकडे? हलकं रान आहे म्हणते खाली.
काय ते?
ते घे ते कला असं.
घ्या उघड घ्यायचं. खडकावर घेतलाय आणि आता खाली ओलं ते खालचं त्याला सोडून.
अशा तरी बी बऱ्याच झोपल्यात यातल्या. 25% आळी झोपली. म्हणजे झोपलेली ओळखायची कशी माहिती का? अशा वर मुडकं करून बसल्या का की म्हणायचं ती आळी झोपली. त्यातल्या 25% आळ्यांनी वर मुडके केलेले आहेत. यांचं पण सध्या आळीचे सुद्धा लय हाल आहेत सध्या, कारण परेशानी निघते सध्या, लोकांच्या फवारण्या ते चालू आहेत, त्याच्यामुळं लय बेजारी निघते. किती दाट आळी, इतक्या आळ्या लय झालं 2 तासात, 2-3 तासात खतम करतात पाला हे. तर पलीकडून अर्धी साईड मांडली, अलीकडे अर्धी साईड आता चालू आहे. इकडच्या पण तीन झाल्यात रॅक. तर इकडे आल्यात रॅक होत आता. इकडच्या ह्या दोन रॅकला राहिल्या द्यायचा. बघा आळ्या, आळ्याच आळ्या साऱ्या, आळ्याच आळ्या दिसतात पूर्ण, अशा दाट आळीच आळी सारी. पुढे घ्यायचं काय? बरं, आलं. तर हे पहा मित्रांनो, एखादी आळी अशी खाली पडती, खाली पडलेली वर टाकावं लागत अशी. ताजी ताजी कोसात गेलेली आळी दाखवतो. तर इकडे बघा, तर ही आळी काही, ही आळी आत्ताच अजून दिसती बाहेरून ती, नंतर पूर्ण कोस बनिला का तिने, तर नंतर पार हे असा होतं. हे पण अजून पूर्ण झाला नाही, अजून कच्चाच आहे ते बी, कारण मधी आळीची प्रक्रिया चालू आहे, कोस तयार करायचा. ते
शेड ओपन ठेवायचं नाही सांगितलं कोणी तुम्हाला?
मोबाईलवर
ओपन नाही ठेवायचं सांगितलं शेड?
दिसत नाही.
तर हे बघा, ह्या काही आळ्या कोसावर जायच्या राहिलेल्या आहेत. तर ह्या बघा, ही एक आळी कोसात दिसते इथं एक. हो काही आळीमध्ये गेली, पण अजून दिसते व्हिडिओ मध्ये ती. त्यासाठी एकदम कच्च्या कोसाचं आळी दाखवायला लागलो मी तुम्हाला. पाय तिचं ते मुंडकं हलवण्याची प्रक्रिया बघा, मध्ये मुंडकं हलत आहे तिचं, कारण ती आपल्या स्वतःलाच गुपून घेते आणि आपल्या जीवाचं बलिदान देते ती. बघा, मुंडकं हल्ल्याला दिसतंय. हे पहा मित्रांनो, वर हवा ते व्यवस्थित लागती, तर वरच्या ह्याच्यामध्ये भरपूर माल बनलेला आहे. हे बघा. इथं एकदम आळी पातळ दिसते, खालच्या ह्याच्यामध्ये जास्त आळी दिसते. त्याच्यामुळं इथं वर काय होतं माहिती का, इथं आळ्यांना हवा लागते आणि हवामुळं ऊस पटकन बनवतात. हे पहा आळी ही आता तत्काळ घुसली. हे झालं 10 मिनिटं झालं असं ह्या आळीला गेलेली मध्ये. हो का, ही दिसते अजून जाळीमधून ते कोसातून वा मध्ये कशी हालत येते. आणि त्याच्या तोंडामधून अशी पूर्ण लाळ चलत येते त्या कोसाची, असं सोडीत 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 जातात त्याच्यामध्ये. बघू शकता सरा पूर्ण एकदम जबरदस्त माल झालाय. चला उतरतो खाली. पूर्ण कप्प्यावर एकदम भारी मध्ये माल बनायला लागले.
माझं
<laughs> त्याच्यामध्ये खराब आहे का बरं का काही टोपल्यात खाली.
बया हो, सगळे या कठीण व्हायला लागली, बडबड करू नका.
<laughs>
सगळा नुसता कालमाच दिसतोय त्याच्या हेडीमध्ये.
उद्या बघा म्हणा.
उद्या बघा मग दिसतंय आता कुठं काय. उद्या दिसते, आज नाही दिसत.
ते मगाशी तर दिसत होत लगेच लाईव्हला.
हा.
हा मोगाच.
मुंडकं येत होतं.
लाईव्ह मध्ये काही नाही, तिथं सारा गेलं ते.
आता काही नाही करते सोमा त्याला.
सुदर्शन, तू काय नुसत्या आळ्या मारी तू का खातो? नुसता धिंगाणा खेळत येत मध्ये नुसता.
अगं, जिजी त्या काढणार आहे?
जी चिंता राहिल्या का एकूण? दोघे जण साईडलाच राहिले एकूण. काय आलो आता, आलो आलो, इकून बी आला आला. पहा एकदम बसला त्याचं काम चालू आहे चांगलं एकदम मस्त होऊन. प्रत्येक कप्प्याने आपापल्या काम चालू आहे प्रत्येकाचं.
हा हा, सुरू करा.
दोघं तो ऐकून राहू बा, चलू द्या.
टोपलं घ्या एक अर्धा टोपलं. बारीक टोपलं आहेत ना.
सुदर्शन काय नुसत्या आळ्याच बघतो काय?
आई पप्पा.
हम्म.
काय नाही.
कचरा ते सरा काढीचा.
ए, पडा.
तुम्ही इकून अर्ध घ्यायचं आणि ते तिकून अर्ध घेईन, असं करावं लागत असते त्याला, त्या काप्याला. तिकून नाही नाही, चांगला निघतोय काही काही.
नाही नाही, मग निसता लागतो ना ते शेवट मागून. हा, नुसता ढिगारा मारा ना, मग सगळ्या जण निसत्यात उली उली ते.
चांगलं बी निघत आहे ना त्याच्यामध्ये.
खाली काढायला तेवढं.
गाड्यात घुसा देते आळ्या, कुंकडं घुसा देत. त्यांना काय जिकडं जागा सापडून तिकडे जाते ते.
अशी दुश्मनी केली गेली.
तर चला मित्रांनो, आलोय आता बाहेर.